बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण चौथे. गोविंद पाटील एरजारा घालत असतानाच अचानक आत आले, पाक डाळिंबाच्या झाडाजवळ. तेवढ्यात त्यांना महादू शिंग्याची बायको लाकडी फळ्यानं मारलं पांढऱ्या पत्र्याचं जाड दार उघडून मागल्या दारानं बाहेर पडताना पाठमोरी दिसली आणि ती बाहेर जाताच ते दार आपोआप धाडकन लागलं. ते दार उघडून कुणीही आत आलं किंवा बाहेर जाताना दार सोडून दिलं की ते त्यातलं एक दार धाडकन लागे व मोठा आवाज होई. महादू शिंग्याची बायको गोरी पान, उभट चेहऱ्याची, नाकात चमकी, पदर थोडा डोक्यावर मागे, त्यामुळे तिचा भांग दिसे. रुंद कपाळ, छलाटी, पातळ ओठ, लालसर. तिचा आवाज फार सुंदर होता. ती जरा नाकातून बोले. गोविंद पाटील स्वयंपाकघरातल्या जाळीजवळ आले आणि स्वयंपाकात दंग असल्या आपल्या बायकोला म्हणाले, महादाची बायको कशाला आली होती ग? तिला ताटं दोन पाहिजे होती, तिच्यात पाहुणं लई आल्यात. पण आपल्याला ताटं पुरतील काय? चिक्कार आहे ते आपल्यात. चिक्कार आहे ते. कोणी ताटं नेली ते लक्षात ठेवा, नाही तर ताट पण तिकडंच आणि ती बाई पण तिकडंच. परत मागून आणायचं लक्षात ठेवा, नाहीतर सगळं कपाट मोकळं होईल अशा तुमच्या वागण्यानं. असं म्हणून गोविंद पाटलांनी पुढे विचारलं, मग कोणती ताटं दिलीस हा? कोणती म्हणजे? पितळाची की चांदीची? आपल्यात पितळाची ताटं आहेत कुठं, सगळी चांदीचीच आहेत की. पितळाची ताटं नाहीत आपल्यात? पाटील आता हात पाठीमागं बांधून आपल्या ढंढण त्या चुलीकडे पाहत म्हणाले, कुठं एकाद दुसरा असेल. म्हणजे चांदीची ताटं देताय म्हणा देसीदारासनी? अव दिल की आणून, तुम्ही असं कसं करताय सा? आणि मग थोड्या वेळानं पाटलांच्या क्रुद्ध चेहऱ्याकडे पाहत रानूबाई म्हणाल्या, बरं तुम्ही जेवताय काय? ऊन ऊन भाकरी, रस्सा गरम गरम, चांगलं हाय मटण आज. आपल्यात कधी वाईट असतंय मटण? चांगलं म्हणजे बोकडं चांगली घावल्यात आपल्याला.
असं रानूबाई बोलल्या आणि पुढं म्हणाल्या, अहो ती माझ्या भावानं कुंडलवाडीसनं आणली होती. कुंडलवाडीच्या मळीकाठचं कवळं गवत खाऊन ती चांगली तयार झाली होती. तिथल्या मटणाला वारणाकाठची चवच न्यारी. आणि आपल्या वाडीच्या माळावरची पांचा ड्यान चौका फवतेला कवा शिजता शिजत नाहीत. अगं इथं माळावर हाय काय? बर ते असू द्या, वाढू का तुम्हाला? पोरं धुरपा जेवली, भागू जेवली, शंकरराव ते बी जेवलं. मग वाढतंय कोण? कवा बाबूराव, कवा बाळकू, कवा महादू. आत्ता आल्यालं पाहुणं जवळजवळ सगळं जेवून झालं. तुम्ही बसता का? रानूबाई. नाही, माझं एक काम आहे. एका माणसाला बोलवलंय. कशाला? जेवाय? आहे एक कामगिरी. सांगलीच्या डी एस पीनं सुपुली कामगिरी ती माझ्यावर. आम्हाला काय कळतंय तुमचं डी एस पीनं पी एस पी. मग गोविंद पाटील तसंच स्वयंपाकघरातून पुढच्या दाराकडे निघाले. स्वयंपाकघरातल्या आतल्या लांबडसर असलेल्या दालनात ते आले. तिथंच उजव्या हाताला चांदीच्या भांड्यांचं मोठं कपाट होतं. कपाटातली चांदीची भांडी थेट वाड्यापुढच्या रस्त्यावरून सुद्धा जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना दिसत. चांदीची भांडी चमकताना पाहून लोकांना त्यांच्या वैभवाचं कौतुक वाटत होतं. कपाटाजवळच एक खिडकी होती, जाळीची. मधमाशाच्या पोळ्यागत ती जाळी दिसे, गोल गोल तारांची. तिथून बाहेरचं वाऱ्यावर ढाळ्यांचा व पानांचा सू असा आवाज करणारा अर्ध झाड दिसे. पाळण्याजवळच्या भिंतीला टेकून एक गोरी पान बाई तपकीर ओढीत बसली होती. पाटलांनी एक वेळ तिच्याकडे बघितलं. अगं रकमा, तू जेवलीस का? तुम्ही नाही अजून. एका माणसाला बोलवाय पाठवलंय महादू शिंग्याला, जरा काम आहे. तुम्ही बायका आता जेवून घ्या. तुम्ही जेवल्याशिवाय आम्ही कसं जेवू? असं म्हणून तिनं पदर सारखा केला आणि पुन्हा एक तपकिरीची चिमूट नाकात कोंबली आणि दालन ओलांडून जाणाऱ्या पाटलांना म्हणाली, महादू शिंगे तिकडेच बसला असेल विड्यावडीत. कोळ्याचा महादू बी त्यातलाच नाद्या आहे. कोळ्याच्या महादूला बोलवाय गेलाय हे तुला कोणी सांगितलं? पाटील चौकटीतच थांबले. मगाशी मी बाहेरनं येताना ऐकलं. आणि तेवढ्यात महादू कोळ्याला घेऊन महादू शिंगेनं मोठ्या दगडी उंबऱ्यावरून ढेंग टाकली. इतका का उशीर? पाटील. ते यायलाच तयार नव्हतं, मग कसं तरी काय बाय सांगून आणलं तिला.
महादू, त्याला म्हणू नकोस, त्यांना म्हण, त्यांना म्हण. हम्म त्यो एका फार मोठ्या टोळीतल्या गुंडाचा एक साथीदार आहे. का त्याची गुंडगिरी असं ना का तिकडे? आम्हाला काय करते या? बरं महादू, तू आता गर्दी कमी असली तर जेवून घे. पाटील महादू शिंग्याला म्हणाले. नक, आज मी आमच्या घरात जेवणार आहे, आमच्यातल्या पाहुण्यांसंगे. आणि मग महादू शिंगे आत काय काम आहे का विचारायला गेला. पुन्हा तसाच तो पाटलांच्या मागल्या दारानं आपल्या घराच्या मागल्या दारानं शेवग्याच्या झाडांच्या खालून घरात जाणार होता. का बोलिवलं पाटील? महादू कोळी कोळी अजून बाहेरच्या फरशीवरच उभा होता. पाटील बैठकीच्या खोलीत उभे होते. महादू, एक काम आहे तुझ्याकडे. सांगा की मग. असं गडबडीत सांगण्यासारखं नाही, फार जोखमीचं आहे. आत येऊन बस. आणि मग महादू आत येऊन बसला. पाटील तिथंच बसले. त्याने एक बिडी पेटवली आणि महादूकडं बंडल टाकला. महादूनं कोशाफेटा जरा मागं सारला आणि कसनुसा हसला. <laughs> नक्क नक्क पाटील. का वडीत नाहीस? वडतो, पण पाटील तुम्हा पुढे. हा, आलं लक्षात. पण मी आपण होऊन तुला बिडी दिलेली आहे. वड वड आजच्या दिवस काय होतंय? हे नको पाटील, काम काय ते सांगा. तिकडं पाहुणं बसल्यात जेवायला, त्यांना वाढायचं चाललंय. अरे तुझं भाऊ आहेत की तिथं, तू का काळजी करतोस? आणि तू आता घरात असतोसच कुठं? टोळीतून सगळी गावं तुम्ही हिंडत असता. वय पाटील, पण हे तू चांगलं केलं नाहीस माधू. काय झालं? त्या टोळीत तू जायला नको होतस. तुला काय कमी होतं इथं आपल्या वाडीत? वाघासारखं दोन तीन भाऊ आहेत, जमीन आहे, पैसा आहे, शिवाय तुझ्या अडचणीला मदतीला आम्ही आहोच. आता गेलो झालं त्यांच्या टोळीत. आता कसा गेलो का गेलो हे हे मलाच काही कळत नाही. अरे तू खरं म्हणजे आमचा माणूस, ह्या गावाचा माझा माणूस, एक अत्यंत विश्वासू माणूस म्हणून तुझ्यावर जीव होता माझा. पण आता काय झालं? अजून बी मी तुमचा विश्वासू माणूस आहेच की महादू. पण त्या टोळीत तू का गेलास?
का त्यांचं आणि तुमचं बरं नाही? महादू, होय, त्यांचं आणि माझ्या कुंडलवाडीच्या पाहुण्यांचं मेहुण्यांचं वैर आहे. शिवाय मलाही तो पाण्यात पाहतो. माझ्या पुढं त्याचं काही चालत नाही, म्हणून माझ्यावर तो फार जळतो. त्याला पकडून द्यायचं मी ठरवलंय. त्यानं मला रात्री भर बाराला येऊन एके दिवशी बाहेरून धमकी पण दिली आहे आणि बंदुकीचे बार काढल्यात. होय, मी ऐकून आहे हे सगळं. तुम्ही त्याला पकडून देणार आहे डी एस पी साहेबाला, असं बी त्याच्या कानावर आलंय. त्यामुळं त्यो लई चिडून आहे तुमच्यावर. त्यो म्हणतो एका दिवशी गोविंद पाटलाच्या वाड्यावर मी डाका घालणार, सोनं नाणं पाक लुटणार आणि गोविंद पाटलाला संपवणार. त्यो मला संपवायच्या नादाला लागलाय तर मीच त्याला आधी संपवणार असं त्यो म्हणतोय. कोळी, कवा येतो संपवायते त्याला विचार. पाटील, त्याच्या नादाला लागू नका, लई धोकादायक माणूस आहे त्यो. माणसं पण इरसाल आहेत त्यांच्या पार्टीत. म्हणून तू गेलास वय? मगाशी सांगितलं नाही का कसा गेलो का गेलो, मला काहीच कळलं नाही म्हणून. बरं ते असू दे, मी त्याला पकडून देणार आहे हे कसं कळलं त्याला? कसं कळलं त्याला कुणास ठाऊक, पण मी कुजबूज ऐकली आमच्या टोळीत. बरं, आणि मला एक दिवशी म्हणलाच, तुझ्या गावचा पोलीस पाटील लई माजला आहे, त्याचा एक दिवशी काटा काढायचा आहे. मग मी म्हटलं खरंच त्याचा काटा काढ, गावाला लई उरी झालाय त्यो गोविंद पाटील. इनामदाराला मेचना, मुलकी पाटलाला मेचना, मामलेदाराला मेचना, कुणालाच त्यो मेचत नाही. न्हाव्याची, शिंग्यांची, धुमक्याची, देसावळ्याची माणसं घेऊन तो टगीगिरी करतोय. रामा धुमके एक अस्सल नग आहे बघा, लई करारी माणूस, असंही म्हणालो त्या गुंडाला मी. आणि काय म्हटलास? आणि त्याला म्हटलं त्याचं तीन जण आहे ती ढाण्या वाघागत एक एक जण, त्यांचं डोळं खरंच वाघागत हिरवगार आहे ती, लई भीती ती माणसं. यावर त्यो म्हटला, अरे दिसून काय करायचं, अंगात रगात पाहिजे, रगात, धाडस पाहिजे, धमक पाहिजे, इगत पाहिजे. आपण एके दिवशी त्याच्यावरच डाका घालायचा. तू आहेस का माझ्या मागणं? तर म्या त्यावर येळाच म्हटलं, मी तुझ्या टोळीतनं फुटणार तर नाहीच, पण हल्ला कराय मी सर्वांच्या पुढं असणार आहे. का रे तसं का म्हटलास? गोविंद पाटील, म्हटलो दाबून आपलं, आणि त्याला खरं वाटावं म्हणून त्याला म्हटलं आमच्या सगळ्या कोळ्यांचं आणि गोविंद पाटलाचं वैर आहे.
का बरं? का वैर आहे म्हटलास? कशाबद्दल वर आहे म्हणून तुला सांगितलंस? आम्ही पाटण्याचं रान घेणार होताव, ते रान भुलवून गोविंद पाटलांना घेतलं म्हणून आम्ही सगळे चिडून हाय अशी थाप दिली ठेवून. त्यामुळे त्याला हे सगळं खरं वाटलं. खरंच तुम्ही घेणार होता पाटण्याचं रान? कुठलं वय, पैसा हाय कुणाचं वर, पण त्याला खरं वाटावं म्हणून मी ही युक्ती केली. आणि के आणि म्हटलं एक बाई त्यानं काढून आणली या, त्यामुळे सगळं गाव चिडलंय म्हटलं. असं खोटं खोटंच काय बाय लई सांगितलं त्याला. मग काय म्हटला गोविंद पाटील? मग म्हटला कवा जाऊया डाका घालाय. मी म्हटलं कवा बी, मी एका पायावर तयार आहे. मग मग तो लय खुश झाला. मग कवा येतो डाका घालाय? गोविंद पाटील हसत म्हणाले. तसा महादू बी हसला. पाटील कशाला येतोय मी, उगीच त्याच्या पुढं बोललो. तुमचं अन्न खाल्लंय आम्ही, आमची पोरं तुम्ही सुराला लावली, तुमचं आम्हा सगळ्या कोळ्यावर लई उपकार आहेत. महादू तू लई बनेल आहेस. काय झालं? एकदा त्याच्या बाजूनं एकदा माझ्या बाजूनं बोलतोय आज. त्याच्या पुढं खोटं खोटं बोललो आणि माझ्या पुढं तुमच्या पुढं खरं. मी तुमच्या गावचाच आहे, हे माझं गाव आहे. मला इनामदारांचा, तुमचा, मुलकी पाटलांचा, सहाऱ्यांचा अभिमान वाटतो. त्यातल्या त्यात तुमचा लई. का र? अहो तुमच्यासारख्या प्रेमळ आणि जीवाला जीव देणारा जिवाळ्याचा माणूस गावात कोण आहे सांगा की. यावर पुन्हा पाटलांनी बिडी पेटवली. वाड्यात माणसांची वर्दळ सारखी चालूच होती. त्यांनी विडीचा एक मोठा झुरका काढला. तेवढ्यात कुंडलवाडीचं तिन्ही मेवणं तिथं आलं. अरे कवास आला, दिसला नाहीसा? मागल्या दारानं आलो. काय डाका बिका घालताय काही? <laughs> काय दाजी चेष्टा चेष्टा काय करावी हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. असं कुठं होईल काय? माग एकदा अशी कुणकुण कानावर आली होती. ते सगळं खोटं आहे दाजी. तुम्ही विचार करा, भनीच्या घरावर भाऊ दरोडा घालतील काही? दाजी आमची लायकी काढली सा होई. दुसरा मेवना, हायसाच त्या पावरीचं तुम्ही भाऊ. अहो आम्ही प्रसिद्ध गुंड असलो, टग्गे असलो तरी असं करू का आम्ही?
अहो, भावाचा घात करणाऱ्या बहिणी जशा या महाराष्ट्रात झाल्या तसंच बहिणींचं वाटोळ करणारा भाऊ का असणार नाहीत? असतील असतील, पण आम्ही त्यातलं नाही दाजी. कशावरून? आता दाजी कशावरून सांगू? तसं काय सांगता येईल काही? आमचं ह्या तिन्ही बहिणीवर अतोनात प्रेम आहे. मग उगच आठ पंधरा दिवसानं मासं घेऊन कुंडलवाडीसनं इकडं पळतोया होई? बरं ते असू द्या. तुम्ही जेवला का? नाही अजून. का? तुमच्या बरोबर बसणार. तुम्ही जेव्हा जावा, मी जरा एका महत्त्वाच्या कामात आहे. नाहीतर माधू असं करूया, आपण सगळे जेवूया. गोविंद पाटील, नक, तिकडं पाहुणं वाट बघत असतील माझी. शिवाय त्यो पण येणार आहे जेवाय. सगळं टोळकच. मटणाचं जेवण यावर्षी चिक्कार केलंय. हे बघ, आता इथं आमच्याबर जेव भरपेट आणि पुन्हा त्यांच्याबर बी जेव. ते काय इतक्यात येत नाहीत. त्यांना याला भर बारा वाजतील. असल्या दंग्या ते कशाला येत्यात? आणि कोणी डाक दिली म्हणजे पोलीस खातं त्यांच्या मागावर हाय. डी एस पी सारखा पोलीस अधिकारी त्यांच्या मागावर हाय. त्यो उशिराच येणार माधू. तू जेव जेव तू, आपण कुंडलवाडकरांबरोबर जेवू. गोविंद पाटील. मग महादूचा नाईलाज झाला. गोविंद पाटलांचा आग्रह त्याला मोडवना. अरे माधू, अहो मी हितच आहे की. महादू कोळी, तू नव, शिंग्याचा माधू. तोच हाक ऐकून डोक्यावरून हात फिरवीत धोतर सावरत महादू शिंग्या तिथं आला. काय तारांबळ? माणसं वाढतो या. कुंडलवाडकर बसलं? बसायला लागल्यात. आमची पण दोन ताटं करा त्यांच्या पंक्तीला. गोविंद पाटील, कोण कोण? महादू, बिनकामाचं विचारायची सवयच दांडगी तुझी बघ. बरं बरं. तो पुन्हा धोतराचा काठ हातात धरून पायऱ्या चढून वर गेला. माझघरातून पुन्हा आडव्या दालनातून स्वयंपाकघराच्या जवळच्या दालनात गेला. काकू, काय रे? रानूबाई, अनेक दोन ताटं करा. पाटील आणि महादू कोळी बी बसत्यात कुंडलवाडकरा बरोबर. सगळ्यांची पंगत बसली. दारूचं वाटकं फिरत होतं. कुंडलवाडकर एक एक वाटका हाणून बास म्हणत होता. तोच महादू शिंगे एक नक्षीचा द्रोणाच्या आकाराचा वाटका भरून घेऊन आला आणि पाटलाच्या पुढं ठेवला.
महादूला दे, महादूला दे. महादूला हाय दुसरा, तुम्ही घ्या. मग त्यानं महादूलाही एक वाटका आणला, पण तो लाजू लागला. दादा. महादू कोळी, काय झालं? गपगुमान हान आणि कान रे. गोविंद पाटील, नक नक, बास बास. आहा, घ्याच घ्यायचा. उरूस असा साध्यात करायचा नाही. महादू शिंग्यानं आणखीन एक वाटका आणला. नक. महादू कोळी, घ्या, दादाचं मोडायचं नाही. मग त्यानं दुसरा पण घेतला. आणि का नो? आणि कान म्हणजे घरला जायचं कामच नाही. कोळी, आम्ही घालवतो की. महादू शिंग्या. आणि मग सर्वजण एकच हास्य कल्लोळात बुडाले. रश्याचं वाटक्यावर वाटका हाणून व पितळी पितळीभर मटणाचे फोडं खाऊन चार पाच भाकरी मुरगळून झकास जेवण करून सर्वजण बाहेर बैठकीवर आले. कुंडलवाडीकर ही मग तिथं आले. कुंडलवाडकर, तुम्ही जरा माडीवर जावा, महादूकडं एक माझं काम आहे. आम्हाला सांगा की. तुम्हाला पुन्हा सांगणारच आहे, पण ते खाजगीत निवांत. कुंडलवाडकर माडीवर गेले. मग पाटलाने विचारलं, अरे ईश्वरा कुठं हाय? आत्ता तर आपल्या पंक्तीला होता की. तोच उंच देखना गोरापान तगडा ईश्वरा पोलीस ड्रेससह तिथं आला. तो आता कमरेचा पट्टा ढिला करत तिथं आला. काय दाजी? अरे तू कुठं आहेस? हाय की आता तुमच्याबरोबर जेवलो नाही होई. बरं बस जावर. अह, मला ड्युटीला जायचं आहे. साहेब म्हटले लगेच ये. ईश्वरा पाटलांचा पोलीस मेहुणा होता. कुठं र? Ashta police station. मग आलाच कशानं? सायकल ना. इतक्या लांब? अहो सात आठ कोस म्हणजे लई लांब आहे वई. तुम्हीच तर जुन्या सायकलीवरनं जाताय, माझी तर सायकल नवीन कोरी आहे, हर्क्युलस. राहिली राहिली नाही घेतली, माझ्या वजानं लगेच मोडले, म्हणून हर्क्युलसच बरी, धावायला बी चांगली आहे. आमची जुनी बी चांगलीच आहे, रॉबिनहुड. आता तसली सायकल मिळत नाही.
मग ईश्वरानं तिथल्या खुंटीची पोलीस टोपी घातली. तिची उलट सुलट बाजू नीट बघितली. तांबडी पट्टी पुढं आहे का नाही ते बघून डोक्यावर चढवली. बॅटरी पाटील, डायनामा आहे की. बरं बरं, जपून जा. हं. आणि मग पायात बूट चढवून ईश्वरा बाहेर पडला. बरं दादा, पाहुणा आता यायची वेळ झाली आमच्यात. कोळी, हे बघ, आता त्या पाहुण्यांची तू काळजी करू नकोस, टगे मंडळींची. अहो, मीच त्यांना उरसाचं आमंत्रण दिलंय आणि मीच हजर नाही म्हटल्यावर बरं दिसत नाही. महादू कोळी, हे बघ, तुला आता लई ताटकळत ठेवत नाही, तू खुशाल जा, त्या मैत्रासनी जेवण दे, दारू पाज. इकडं तू आला होतास हे त्यांना बोलू नकस. छे छे, मला एवढं कळना बाई, पण महत्वाचं तेच राहील. गोविंद पाटील, सांगा की काय कामगिरी? नीट लक्षात ठेवून ऐक. होय पाटील, तुझ्या दोस्ताला आपण पकडून द्यायचा आहे. कशा पाय? डी एस पीनंच मला ही कामगिरी सांगितली आहे. पण दादा, पुढं काय बोलू नकास, तू माझ्या गावचा का नाही? होय, नुसताच गावचा नाही, तुमचा बंदा हुकूम बाळगणारा आहे ना, आहे ना? होय. बरं, तुला काय कामगिरी सांगतो ते नीट ध्यान देऊन ऐक. गोविंद पाटील, सांगा की. तेला फसवून आणायचा ग्वाड बोलून, ते तुझं काम. आज एह, ते कवा काम करायचं ते मी तुला नंतर सांगतो. बरं चालेल, पण आता त्याच्याच टोळीत राहून त्याचा विश्वासघात करायचं म्हणजे दादा मला. तू लई पुढं बोलू नकस. तुला गावात राहायचं आहे का नाही? तुझी कोळ्यांची घरं मग मी पाक डंकाला लावीन. माझं ऐकायचं ऐकायचं. तू माझा एक विश्वासू माणूस म्हणून मी तुझ्याकडे आत्तापर्यंत पाहत आलोय, पण भकनून तू तिकडे कसा गेलास, कवासा गेलास हेच कळलं नाही. तर आता ते राहू दे, काम फत्ते म्हणजे फत्ते करायचं. ते कवा काय ते नंतर एक दिवशी सांगीन मी. पण हे का करायचं आता इतकं दिस त्याच्या टोळीत राहून? महादू कोळी, अरे डी एस पीला तो रावणासारखा तंबी देतोय, गुन्हा करतोय सांगली जिल्ह्यात, पाक तिकडं मान देशात बी जातो या, तिथं पण दगड्या किंकऱ्या रामोशाशी त्याचा संबंध आहे. मग काय झालं? कोळी, पण हे वाईट आहे रे. हे चांगलं आहे काय? तूच सांग बरं, तुला पटतंय काय माझं बोलणं?
पटतंय, पण त्याचा विश्वासघात मैत्राचा. अरे कशाचा मैत्र नि फैतर, तुझ्या गावच्या पाटलाला मारा निघालाय त्यो श्रेष्ठ होई. नाही नाही, तसं कवा म्हणतोय मी. तर हे काम करायचं आणि त्यासाठी तुझी योजना मी करणार आहे. त्याच्या विश्वासातल्या माणसाकडनंच हे काम होईल, नाहीतर बारमिंड घावायचं नाही. होय. आणि पुन्हा महादू तसाच दूषित होऊन बसला. तोच वाड्यात एक दोन पोरं पळत आली. काय रे पोरानू, महादू नाना आलेत का कोळ्यांचं? वय. का रे? त्यांच्याकडं कोण माणसं आलेत उरसाचं जेवाय. लई माणसं आहे ती, एक एक बंब्याच्या बंब्या. एक जण तर रेड्यागत सुटलाय, त्याच्या हातात रायफल हाय, इतरांच्या जवळ भालं कुराडी, खांद्याला घुंगडी. मग महादू नानाला ताबडतोब बोलवले त्यांच्या भावानं. आणि काय रे? आणि त्या रेड माटाच्या माणसाच्या छातीवर काडतुसाची माळ हाय. हैंशार पट्ट्या. मग तू घाबरलास काय? नाही, मी कशाला घाबरतो या, आमचं न त्यांचं काय देणं का घेणं. तोच महादू उठला. जाऊ का पाटील? जा जा, पण कामाचं लक्षात ठेव. मी तुला कधी काम सांगितलं नाही असेल, पण आता एकडावं सांगणार. उठ, कवा काय तयारी करायची ते पुन्हा ठरवू. फकस्त पुन्हा एकडाव मला भेट आणि जा. भिवू नगस, ह्यो गोविंद पाटील तुझ्या पाठीवर आहे. आणि रामराम करून तो उठला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.